जुनी लोक सांगतात की 40 वर्ष एवढा पाऊस आम्ही कधी पाहिला नव्हता, तेवढा ह्या वर्षी पाऊस पडतोय. आणि पावसामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालंय, घरांचं नुकसान झालंय, काही ठिकाणी जनावर वाहून गेलेत, काही ठिकाणी माणसं वाहून गेलेत. हे चित्र संपूर्ण राज्यामध्ये आहे. अजून उद्याच्या दिवस पावसाची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज आहे की उद्यापर्यंत पाऊस राहील. त्यामुळे संपूर्ण जर राज्याचा जर विचार आज केला तर राज्यामध्ये या पावसामुळे खरीपाच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि प्राथमिक अंदाजानुसार साधारणतः राज्यामध्ये 20,12,775 एकरावरचं नुकसान झालेलं आहे. 10,000 हेक्टरपेक्षा जास्त बाधित क्षेत्र असलेले 11 जिल्हे त्यामध्ये आहेत. सर्वात जास्त नुकसान हे नांदेड जिल्ह्यात आणि वाशिम जिल्हा, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव या ठिकाणी झालेले आहे. आणि या जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं जे सर्वाधिक बाधित असलेलं पीक सोयाबीन, मका, कापूस, उडीद, मूग आहेत. या व्यतिरिक्त काही ठिकाणी भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या पिकांनाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये फटका हा संपूर्ण राज्यामध्ये बसलेला आहे. आणि ज्या जिल्ह्यामध्ये आज आपण सगळेजण येत आहोत त्या वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर साधारणतः 350 गावांना त्याचा फटका हा बसलेला आहे. आणि वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर 4,11,392 एकराला नुकसान, प्राथमिक नुकसान तिथं झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 20 ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. मृत व्यक्ती एक रिसोड तालुक्यातला पिराजी गवळी आहे. मृत जनावरे साधारणतः लहान व मोठी जनावरे 35 व 3000 कोंबड्या ह्या मृत झालेल्या आहेत. साधारणतः शेतीच्या पिकाचं नुकसान एकूण शेतकरी 1,49,904 शेतकऱ्यांचं नुकसान हे झालेलं आहे.
एकूण घराची जी पडझड झालेली आहे साधारणतः 408 घरांची जिल्ह्यामध्ये पडझड ही झालेली आहे आणि खरडून गेलेल्या ज्या जमिनी आहेत साधारण एकूण गावे 33 गावामध्ये खरडून जमिनी गेलेल्या जमिनी आहेत आणि शेतकऱ्यांची संख्या खरडून गेलेल्या जमिनी साधारणतः 1882 एवढे आहेत आणि पुरामुळे बंद पडलेले पूल एकूण 6 ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे जे काही ठिकाणी जे आपल्याला स्थलांतरित पावसामुळे काही व्यक्ती करावं लागल्या, साधारणतः जिल्ह्यामध्ये 17 व्यक्तीला आपण स्थलांतरित केलेले आहे आणि रेस्क्यू केलेल्या लोकांची संख्या 3 व्यक्तीची संख्या, पुरामध्ये अडकलेल्यांची संख्या व्यक्तींची संख्या आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे नुकसान हे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि जर जिल्ह्याचा जर विचार केला, जर भौगोलिक आपल्या क्षेत्राचा जर विचार केला तर वाशिममध्ये जरी नांदेडचं जरी क्षेत्र जास्त दिसत असलं, साधारणतः नांदेडमध्ये 7,13,000 एकरावरती नुकसान झालेलं आहे आणि आपल्या वाशिमचं जर क्षेत्र एकूण नांदेडचे तालुक्याने आपले तालुके पाहिले तर 4,11,000 म्हणजे साधारणतः वाशिम जिल्ह्याचं नुकसान हे महाराष्ट्रामध्ये जरी 2 नंबर दिसत असलं तर जिल्ह्याचा जर आकारमान जिल्ह्याचं जर हे पाहिलं तर हे नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे आपल्या माध्यमातून मी सर्व माझ्या वाशिम जिल्ह्यातील सगळं नागरिक बंधू भगिनींना, माझ्या शेतकरी बांधवांना एक शासन तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागं आहे. नुकसान भरपाईचे पंचनाम्याचं काम माझ्या महसूल असेल, कृषी असेल, ग्रामसेवक असतील, ही सगळी मंडळी नुकसान भरपाई नुकसान जी पाहणी करतायत आणि ज्याचं ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा करून त्यामध्ये पंचनामा करून तो अहवाल हे शासनाकडे आपल्याकडे सादर करतायत आणि जे ज्याचं नुकसान होईल की शासनाच्या ह्याच्याप्रमाणे निश्चित प्रकारे त्या सर्वांच्या पाठीमागे शासन उभा राहील, त्यांना निश्चित प्रकारे भरपाई ही दिली जाईल.